सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
1 मे रोजी कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटक कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये कामगार सन्मान सभा आणि श्रमरत्न पत्रकार सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सहसचिव कॉम्रेड राजू देसले यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटक कामगार संघटनेच्या वतीने 1 मे जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं कामगार सन्मान सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावर्षी या कार्यक्रमात कामगार, कष्टकरी आणि असंघटित क्षेत्रातील प्रश्न पत्रकारितेच्या माध्यमातून सातत्यानं मांडणाऱ्या प्रामाणिक पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मारल्या गेलेल्या भारतीयांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यासोबतच केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं स्वागत करून पक्षानं दिलेल्या लढ्याची आठवण करत संघर्षाला यश मिळाल्याचा आनंद केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी रवींद्र एरंडे, राजेंद्र शेळके, गोकुळ सोनवणे, SR Suknekar, Narendra Joshi, Manoj Ghone, Charushila Kulkarni, Ravindra Kedia, Phanindra Mandlik, Mukund Baviskar, Shyam Bagul, Atul Bhambere या पत्रकारांचं मानचिन्ह देऊन कामगार चळवळीचे ज्येष्ठ आयटक नेते कॉम्रेड दत्त निकम यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
यानंतर कॉम्रेड व्ही.डी. कॉम्रेड रफिक सय्यद यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कॉम्रेड रफिक सय्यद.
लिहित आहेत, त्यांचा सन्मान आपण स्मृतिचिन्ह आणि भारतीय संविधानाची प्रत आणि स्मृतिचिन्ह देऊन करत आहोत. त्यांनी तो स्वीकारावा. थांबा एक मिनिट. ते मागे जोरदार टाळ्यांचा गजरात आपण एरंडे सरांचं या ठिकाणी ही प्रेमाची शाल आणि त्यांच्या कार्याला हा सलाम आम्ही या निमित्ताने करत आहोत. सर्व कामगार वर्गासाठी सातत्याने त्यांची लेखणी.
दरम्यान यावेळी कॉम्रेड राजू देसले, महादेव खुडे तसेच VD Dhanwate यांनी कामगार हक्क, शोषण विरोधी संघर्ष आणि माध्यमांची भूमिका यावर भाष्य करत पत्रकारांच्या लढाऊ कार्याचे कौतुक केले. तसेच उपस्थितांनी वास्तवाशी नाते असलेल्या पत्रकारितेची गरज यावर भर दिला.
साजरा करताना जी आपली भावना होती आणि एक काळ होता, एरंडे सरांना कल्पना आहे की याच रस्त्यावरती 15,000 कामगारांचे आयटकच्या नेतृत्वाखाली आम्ही कामगार दिनही साजरा केलेला आहे. 89 पर्यंत, 91 पर्यंत पाहिलेला आहे. मी स्वतः यावेळेस विद्यार्थी अवस्थेमध्ये होतो. परंतु आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे फक्त 2% कामगार हा फक्त संघटित कामगार आहे. म्हणजे त्या कामगारांना पेन्शन मिळते, कामगारांना बोनस मिळतो, ते फक्त किती राहिले? 100रातले 2 लोक, 2.5 लोक राहिले. परंतु बाकी सर्व कंत्राटी मानधनाच्या नावावरती सर्व वृत्तपत्राच्या कार्यालयासह आणि कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांच्या सह ही आजची परिस्थिती आहे की आज 97% कामगारांना कोणत्याच प्रकारचं संरक्षण नाही. या ठिकाणी सफाई कामगार बसलेले आहेत. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत संघर्ष सुरू आहे आणि 25-25 वर्ष वाट पाहावी लागते निकालाची की आम्ही परमनंट होऊ का. खरं तुम्हाला सर्वांना पत्रकार बांधवांना माहिती आहे की जे काम कायमस्वरूपी असतं तिथं कंत्राटी भरती होत नाही. परंतु या देशामध्ये 1991 नंतर कोणतंही काम निघालं की ते कंत्राटी देऊन टाकायचं आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम सरकारने ठरवलेलं आहे. मी मध्ये गोरे सरांशी बोललो की या जिल्हा परिषदेमध्ये असे काही कार्यकर्ते आहेत पक्षाचे की ते सफाई कामगारांचे कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि सेक्युरिटी गार्डचे घेतात आणि त्यांना कामाला लावण्यासाठीचे 15,000 रुपये, 20,000 रुपये डिपॉझिट घेतात.
आपण सगळेजण कामगार दिनाच्या दिवशी, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी उपस्थित आहोत. आणि आता धनवटे मामांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे जे उत्सव असतात त्याप्रमाणे कामगार दिन हा सुद्धा एक उत्सव झालेला आहे. खरं म्हणजे हे जे दिवस आहेत जे जगभर साजरे केले जातात, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साजरे केले जातात, हे पारंपरिक उत्सव नाहीयेत. म्हणजे जसं दिवाळी आहे, गुढीपाडवा आहे किंवा अन्य जे सण आहेत, असे हे सण नाहीयेत. या सणामध्ये, या सणाच्या मागे एक बदलाची भूमिका होती, समाज बदलाची भूमिका होती आणि कामगार वर्गाच्या संघर्षामधून.
जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिन असा एकत्र हा समारंभ भारतीय कम्युनिस्ट पार्टी व आयटकच्या वतीनं आयोजित केलेला आहे.
कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये जसं वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे उत्सव असतात, तसंच कामगारांचा सुद्धा जो काही आठवणीचा दिवस एक सणच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून या सणाचं, या दिवसाचं एक उत्सव आणि ज्या दिनासाठी आणि ज्या कष्टकरी वर्गासाठी ज्यांनी छातीवर गोळ्या झेलल्या.
दरम्यान यावेळी आयटकचे जिल्हाध्यक्ष VD Dhanwate यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर सहसचिव Prajakt Kapadne, Talha Shaikh, comrade Dattu Tupe, SR Khatib, Meena Adhav, Manohar Pagare, Bhima Patil, Rafiq Sayyad, Sachin Alhat, Suresh Gaikwad, Pranav Kathawate यांच्यासह अनेक कामगार, महिला, युवक, विद्यार्थी, असंघटित क्षेत्रातील कामगार आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष त्याचबरोबर आयटकच्या कार्यकर्त्यांची खास उपस्थिती होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.